नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण टिफिनसाठी, नाश्त्यासाठी आणि थोड्याशा भुकेसाठी तुम्हाला जेव्हा केव्हा ही recipe करा वाटेल तेव्हा तुम्ही पाच मिनिटात अगदी करू शकता, तशी ही recipe आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे माझा व्हिडिओ थोडासा मी चालू करण्यात राहिला, म्हणजे चालू मला वाटलं केला आहे पण राहिला. याच्यात टाकलेला आहे कांदा एक आणि टा अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. दहीऐवजी तुम्ही टाकू शकता ताक. जर दही आणि ताक दोन्ही नसेल तर लिंबू तुम्ही इथे थोडासा लिंबाचा रस जे पिळून टाकू शकता. मग त्याच्यानंतर इथे टाकलेलं आहे मी जे आपलं खोबरं असते ना, सुकं खोबरं, ते खिसून इथे टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर खोबऱ्याचा खिस अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथे अजून टाकलेला आहे बारीक रवा. तर एक वाटी बारीक रवा टाकलेला आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही इथे रवा आणि खोबरं घेऊ शकता. तर जास्त बनवायचं असेल तर एक पूर्ण भरून वाटी आपल्याला खोबरं घ्यायचा आहे आणि दीड वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेला आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान मिक्सरला लावून फिरून अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बॅट आता रवा आपला जो आहे तो फुगावा म्हणून मी थोडंसं रवा साईडला ठेवलेला आहे. पाच ते दहा मिनटं आपल्याला भिजायला पाहिजे रवा, तेव्हाच आपल्याला छान असे जाळीदार तयार होतील. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी इथे पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे कश्मीरी मिरची, तर याच्याने कलर खूप छान येतो. हा तिखट नसतात ह्या मिरच्या. त्याच्यानंतर मी दोन हिरव्या मिरच्या तिखटवाल्या टाकलेल्या आहेत. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला आणि हे छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतला होता मी, ते टाकलेला आहे. ओबडधोबड तुम्ही मोठा मोठा चिरला तरी काहीच हरकत नाही, कारण आपण मिक्सरलाच फिरवणार आहोत ही चटणी. आता पूर्ण मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे अगोदर तेलामध्ये. पाहू शकताय कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि मिरच्या मस्त फुगल्या आहेत, तळल्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता, ते टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर चार ते पा पाच सेकंद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त काही टोमॅटो आपल्याला शिजवत बसायचं नाही आहे. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. लगेच मीठ टाकला टाकला टोमॅटो पूर्ण असा जास्त वेळ लागत नाही टोमॅटोला. मीठ टाकला टाकला टोमॅटो मऊ पडतो. तर पाहू शकता आता वरून मीठ टाकून घेतलेलं आहे. इथेच मीठ टाकायचं आहे आपल्याला, नंतर आपल्याला काही मीठ टाकायचं नाही आहे. तर आता चवीप्रमाणे जितकं मीठ लागणार आहे चटणीला तितकं टाकून घ्या. पाहू शकताय कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे छान कडल्या गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या एका भांड्यात काढून घेणार आहे मी आणि थंड व्हायला साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे दुसरी प्रोसेस करून घेऊयात. इथे मी तोच पॅन ठेवलेला आहे जो आता चटणी बनवलेला आहे. तुमच्याकडे डोसा पॅन असेल तर घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल. तेल किंवा तूप तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर नक्की तूपचा यूज करा, नाहीतर तुम्ही बटरसुद्धा लावून घेऊ शकता. बटरने उलट छान चव येते आणि कलरसुद्धा छान येतो. आता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटरमध्ये मी आपण काहीच टाकलं नव्हतं.
तर आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि खायचा सोडा आता टाकायचा आहे. तुम्ही कधीही जर तुम्हाला लगेच बनवायचं असेल ना तेव्हा खायचा सोडा टाका. खायचा सोडा टाकून थोडा वेळ जर भिजत ठेवलं तर खायचा सोडा तोपर्यंत प्रोसेस होऊन जाते त्याची, नंतर काही फुगणार वगैरे नाही किंवा जाळी सुटणार नाही. म्हणून आपल्याला जेव्हा आपण करायला घेणार आहोत तेव्हाच खायचा सोडा टाकायचा आहे, म्हणजे त्या लगेच आपल्याला इफेक्ट देतो. तर पाहू शकताय मी आता खायचा सोडा टाकल्यानंतर मिक्स केलेला आहे आणि पॅनमध्ये मी अशा प्रकारे छोटे छोटे पटापट बनावेत यासाठी कमी वेळामध्ये अशा प्रकारे दोन दोन टाकून घेते. तुम्ही दोन दोन ऐवजी तीन टाकू शकता किंवा तुम्हाला एकच टाकायचं असेल तर एकही टाकून घेऊ शकता. तर पाहू शकता तर मस्त जाळी येत आहे वरून. तर इतके छान झाले होते ना, नक्की एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघा, चवीला इतके अप्रतिम झाले होते. तर पाहू शकताय खालून छान असे भाजल्या गेलेले आहेत आणि मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पलटवून टाकणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान असं भाजून घेणार आहे. तर मला तर खूप आवडले ना हे चवीला, इतके मऊ हो झाले होते आणि इतके छान झाले होते ना चवीला. तर रेडी आहेत आपले हे. तुम्ही याला काही डोसा म्हणू शकता, उत्तप्पम म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. तर रेडी आहेत, मी आता साईडला काढून घेतले. तर अजून बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. तर एवढेच बनवून मी तुम्हाला दाखवत आहे. नाश्त्याला तुम्ही बनवू शकता. तर चटणीसुद्धा मी मिक्सरला काढून घेतलेली आहे. तर जास्त काही चटणीला फिरवलं नाही, ओबडधोबड मी घट्टच वाटलेली आहे. तुम्ही थोडंसं त्यात पाणी टाकून पातळ करू शकता. तर पाहू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे. एकदम झटपट आपण बनवलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. इतके छान झाले होते ना, असं तोंडाला चव येत होती. जर कोणी आजारी असेल तर तुम्ही ही recipe त्यांना देऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ माझे बघत असाल, नेहमी बघत असाल पण सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहते. लाईक, शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.